श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व 12 महिने विशेष आहेत. वर्षातील सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजे मार्गशीर्ष. यावर्षी मार्गशीर्ष महिना हा 2 डिसेंबरपासून सुरू झाला आहे. या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मी पूजेचे विशेष महत्त्व असते. आपल्या कुटुंबाला धन धान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूने सुवासीन महिला हे व्रत करतात. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील पहिला महालक्ष्मी गुरुवारला विशेष योग जुळून आला आहे. 5 डिसेंबर 2024 मार्गशीर्ष गुरुवारसोबतच विनायक चतुर्थीचा संयोग आहे. म्हणून आपल्याला माता लक्ष्मीसोबत गणपती बाप्पांचे सुद्धा कृपा आशीर्वाद हे प्राप्त होणार आहेत. या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवावे आणि ग्रहण करा. या महिन्यात नर्मदा, शिप्रा, यमुना अशा कोणत्याही पवित्र नदीमध्ये स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. या काळात गाय, कावळा, कुत्रा, मुंग्यांना अन्न देणं अत्यंत फलदायी मानले जाते. या महिन्याभरात दानधर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते. या महिन्यात रोज गीता पाठ करा, श्रीकृष्णाची यथाशक्ती पूजा करा, कानाला तुळशीची पाने अर्पण करून प्रसाद म्हणून स्वीकारा. मार्गशीर्ष महिन्यात विष्णू सहस्त्रनाम, भगवद्गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे. असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी पृथ्वीवर येते आणि ज्या घरात तिची विधिवत पूजा आणि सेवा केली जाते तिथे ती अखंड वास करते. म्हणूनच आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी मूठभर धन्यांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्याला सर्व कामात यश तर मिळणारच आहे, पण आपल्या जीवनामध्ये असणारं जेवढं पण दारिद्र्य हे नष्ट होऊन आपली कितीही मोठ्यात मोठ्या कर्जापासून मुक्तताही होणार आहे. सात पिढी आपल्याला धन धान्य संपत्तीची कमतरता भासणार नाही. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला मार्गशीर्ष महिन्याचे जो आपण जर तुम्ही व्रत करत असतील, पूजेची मांडणी करत असतील तर तुम्ही पूजेची मांडणी करून झाल्यानंतर, माता लक्ष्मीची पूजा करून झाल्यानंतर तुम्ही लगेचच हा उपाय करायचा आहे. किंवा तुम्ही दिवसभरामध्ये जेव्हा पण पूजेची मांडणी करणार आहेत त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे.
धने हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, म्हणून जर आपण मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी हा उपाय केला तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल. तसेच आपल्या मनातल्या सर्व इच्छासुद्धा माता लक्ष्मी पूर्ण करते, ज्यामुळे आपल्या संपूर्ण घराची भरभरून अशी प्रगती व्हायला लागते. ह्या उपायाने आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण आर्थिक समस्या आहे त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच माता लक्ष्मीचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं, कारण धन्यांना माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. म्हणूनच आपण दिवाळीमध्ये धनतेरसच्या दिवशी धणे हे आवर्जून खरेदी करून आपल्या घरी घेऊन येत असतो आणि असे हे धने आपल्या घरी आणून त्याची पूजा केल्याने माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होत असते. आता आपल्याला मूठभर धने जे आहेत ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला आपल्या कुलदेवतेचं स्मरण करायचं, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि त्यानंतर आपल्याला या एका मंत्राचा 21 वेळा जप हा करायचा आहे. ओम श्री ह्रीं श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं श्री ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा आपल्याला 21 वेळा जप हा करायचा आहे. हा माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे. हा अतिशय प्रभावी मंत्र आहे. ह्या मंत्राचा जप केल्यामुळे फारच लवकर माता लक्ष्मी आपल्या प्रसन्न होत असते. त्यानंतर आपल्याला हे मूठभर धने जे आहेत घेऊन आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जाऊन उभं राहायचं आणि पुन्हा एकदा आपल्याला 21 वेळा या मंत्राचा जप हा करायचा आहे. मंत्राचा जप करत करत आपल्याला घरामध्ये प्रवेश करायचा आणि जिथे आपण पूजेची मांडणी केलेली आहे तिथे एक वाटी ठेवायची आणि त्या वाटीमध्ये आपल्याला हे जे मूठभर धने आहेत ते ठेवायचे आहेत आणि त्यावर आपल्याला एक गुळाचा खडा हा ठेवायचा आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे माता लक्ष्मीला आपल्या जीवनामध्ये असणारं जे दुःख आहे, दारिद्र्य आहे, दोष आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. त्यानंतर हे जे धने आणि गूळ आहे ते आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याने प्रसाद म्हणून ग्रहण करायचं आहे. आता बरेच लोक सांगतील की आम्ही पूजेची मांडणी नाही करत, मग आम्ही हा उपाय कसा करायचा? तर तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीसमोर तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला मूठभर धने घेऊन हातात बसायचं आहे. 21 वेळा तुम्हाला माता लक्ष्मीच्या बीज मंत्राचा जप हा करायचा आहे. ते 21 वेळा जप करून झाल्यानंतर तुम्हाला ते धन्याचे दाणे जे आहेत ते घेऊन आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर बाहेर जायचं आहे. पुन्हा बाहेर उभं राहून तुम्हाला 21 वेळा या मंत्राचा जप करायचा आणि घरामध्ये प्रवेश करायचा आणि त्यानंतर माता लक्ष्मीसमोर तुम्हाला वाटी ठेवायची आणि त्या वाटीमध्ये आपल्याला हे धने ठेवायचे आणि त्यावर एक गुळाचा खडा हा ठेवायचा. अशा दोन्ही प्रकारे तुम्हाला हा उपाय जो आहे तो करता येणार आहे. जर तुम्ही व्रत करत नसतील किंवा तुम्ही व्रत करत असतील तरीसुद्धा तुम्हाला आवर्जून हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. अतिशय चमत्कारिक असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे मोठ्यात मोठ्या कर्जापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते.
लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता, कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय मानला जातो. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.